कल्याणमध्ये 3 दिवसाच्या मेगा ब्लॉकच्या पहिल्या दिवशी बस सेवा वेळेवर नसल्याने प्रवासी संतप्त. मध्य रेल्वेचा 3 दिवसांचा मेगा ब्लॉकचा जम्बो मेगा ब्लॉकचा आज पहिला दिवस असून रेल्वे प्रशासनाच्या आवाहनानंतर अनेक कंपन्यांनी आपल्या कामगारांना वर्क फ्रॉम होम दिल्याने स्टेशन परिसरात तुरळक गर्दी असून महत्त्वाचे काम शासकीय कर्मचारी आणि ज्या कंपनीने सुट्टी दिली नाही त्या कंपन्यांची कर्मचाऱ्यांची स्पेशल परिसरात गर्दी पाहायला मिळाली आहे. वेळेवरती रेल्वे नसल्याने प्रवाशांनी बसने प्रवास करण्याचा निश्चय करत बस स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मात्र कल्याण पश्चिम येथील बैलबाजार चौकात बस स्थानकावरती बस येत नसल्याने एक एक दीड दीड तास बसची वाट पाहत प्रवाशांना उभं राहावं लागत आहे. ST आणि पालिका प्रशासनाने जादा बस सोडण्याचं आवाहन केलं आहे, मात्र बस नसल्याने सुविधा देण्याबाबत प्रशासन फेल गेल्याचा आरोप करत पहिल्या दिवशी असे हाल आहे तर पुढील 2 दिवसात काय करायचं असा प्रश्न संतप्त प्रवासी उपस्थित करत आहेत.
जवळजवळ 2 तास झाले इथं बसची वाट पाहत आहे, बस काही येत नाही आहे. आणि प्रशासनाने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की पब्लिकला की बाबा बसेस जादा सोडू, लोकल फेल गेले, लोकल तर मेगा ब्लॉक असल्यामुळे, तर इथं तर काहीच नाही आहे. 2 तास झाले पब्लिक, हे बघा तुम्ही सगळे की 2 तास झाले उभे आहेत. मग हे प्रशासन फेल आहे ना यात, तुम्ही सांगा ना मला. हां, मग आम्ही काय करायचं, जॉबला जायचं नाही का? का प्रशासन आम्हाला भरून देणार आहे का काय? हां, कुठे गेले अनिल काळे?
काय नाव आहे तुमचं? ते बस नाही, काय बोलाल?
नाही, ह्यांनी ना कसं पाहिजे, नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. इथे कोणतरी अधिकारी उभे राहिले पाहिजे होते आणि त्यांनी वेळेमध्ये बस सोडण्या वगैरे, पुढे का ट्रॅफिक अडकलाय याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे होतं. हे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. इतर वेळेला बस तरी असतात, आज तर बसच नाही दिसत आहेत, कारण सगळ्या बसेस ट्रॅफिकमध्ये आहे. आता आमचे जे मित्र लोक आहेत ते पण तिकडून फोन करतात की आम्ही पण अडकलो इकडे ट्रॅफिकमध्ये वगैरे, सगळीकडे कामच चालू आहे, त्याचं काही नाही आहे. मग एवढं सगळं काम करायचं होतं, आता रेल्वे बंद होतं, तर सगळं नियोजन पहिलंच केलं पाहिजे होतं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये सर्वसामान्य जे खाजगी क्षेत्रातला नोकर आहे त्याचं पूर्णतः नुकसान आहे. गव्हर्नमेंटवाले त्यांना पैसे मिळतील, सगळं पगार देऊन मिळेल, पण खाजगी क्षेत्रावाल्यांचं काय आहे, त्यांना काहीच मिळणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.